नमस्कार, baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये खामशेत या ठिकाणी आहे. खामशेत या ठिकाणी जी नवनीत करीयर अकॅडमी, ही अकॅडमी मुलांना भविष्यामध्ये काय मार्गदर्शन करते व त्यांच्या अकॅडमीच्या तर्फे मुलं जे खाकी वर्दीमध्ये जातात आहे, तर एक मुलगी आहे ती शुभदा वरघडे यांची वनरक्षक खात्यामध्ये निवड झाली. त्यांची निवड झाली त्यामागे खडतर प्रवास आपण तिच्याकडून जाणून घेऊया, तिचा परिचय घेऊया. तुझा परिचय दे.
नमस्कार, माझे नाव शुभदा ज्ञानेश्वर वरघडे. मी वाडिवे गावातून राहते. मागील 1.5-2 वर्ष झाले मी नवनीत करीयर अकॅडमीची विद्यार्थी आहे आणि 2-3 वर्ष मी ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं त्यावेळेस मी पहिलं ग्राउंड वगैरे लावलं नव्हतं, मी रिटर्नचाच अभ्यास करायचे. 2-3 महिन्यानंतर मी ग्राउंड लावला. ग्राउंडला 1.5 वर्ष झाले आणि अभ्यास करायला सुरुवात केल्यापासून 2 वर्ष झाले. मी सकाळी ग्राउंड करायचे आणि ग्राउंडनंतर 10:30 वाजेपर्यंत लायब्ररीत जायचे. सकाळ नंतर 7:30 वाजेपर्यंत तिथेच अभ्यास करायचे. नंतर पुन्हा रुटीन तेच असायचं, डेली तेच रुटीन असायचं. वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करायचे, सकाळी पुन्हा उठून ग्राउंडला, एवढंच रुटीन असायचं.
त्यामागे तुझ्या आईवडिलांचं तुला यश म्हणजे आईवडिलांचं तुझं मेहनत काय सांगू शकते याविषयी?
माझे आईवडील सकाळी, आमचं गाव खूप इथनं लांब आहे, सकाळी 5:30 5:45ला मी घरातनं निघायचे. त्यावेळेस कोणीच नसायचं, एकटीच मला गाडी चालवता येत होते, मी गाडीवर जायचे. परंतु रस्त्याला कोणी नसल्यामुळे आईवडील घाबरायचे की मुलगी कशी जाणार एवढ्या रात्री, चिखलसेपर्यंत जायला कोणी गाडी नसायचं. त्याच्यामुळे त्यांचा त्यामागे खूप माझा मोलाचा हात होता की त्यांनी त्यांच्या मनावर एवढा नाही का विश्वास ठेवला की नाही, ही मुलगी जाईल, नाही घाबरणार. मला कुठलाच नाही का असं टेन्शन दिलं नाही की तू जाऊ शकत नाही, तू करू शकत नाही, तू करशील, एवढं सांगायचे. मी त्यांच्या या शब्दाखातर मी तिथेपर्यंत जायचे, जोमाने अभ्यास करायचे. आणि
ह्यामागे मुली कधी ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतात, म्हणजे कुठे पोलीस भरतीमध्ये म्हणा किंवा ह्या बाहेर पडत नाही जगातून, तू त्यांना काय संदेश देऊ शकते या विषयाला मुलींना?
जसं महात्मा ज्योतिबा फुले होते, त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं. त्यांच्या अंगावर तुम्ही प्रत्येकाने ऐकलं असेल, दगडफेक झाले, चिखलफेक झाले की का शिकतायत ह्या, का नाही का शिक्षण मुलींना चूल आणि मूल या व्यतिरिक्त दुसरं कोणतं जगच नसावं असं जुन्या काळाच्या जशा आठवणी होत्या किंवा विचार बोल असायचे ते सगळं विसरून जसं महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि सावित्रीबाईंनी अशी पुण्यामध्ये भिडेवाड्याला त्यांनी अनेक मुलींना शिकवलं, त्याचप्रमाणे आता मुलींनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या मोठमोठ्या अधिकारी झालेल्या मुली आहेत त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी न डगमगता न घाबरता जिद्दीने वेगवेगळ्या क्षेत्रात, पोलीस क्षेत्रातच नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुली अव्वल झाल्या पाहिजे. प्रत्येक क्षेत्रामध्ये मी बघते, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली आहेत. त्या अगदी पायलटपर्यंत सुद्धा मुली पोहोचल्या आहेत, नेव्हीमध्ये आहेत, आर्मीमध्ये आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी. तुम्ही त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जोमाने अशी तयारी करावी. चूल आणि मूल या गोष्टी व्यतिरिक्त पण आपलं जग असतं, हे प्रत्येकाने त्या प्रत्येक मुलीने ठरवावं आणि सुरुवात करावी नवीन आयुष्याची.
मी म्हणजे शशिकांत गायकवाड, नवनीत करिअर अकॅडमीमध्ये मी रिटर्नचा लेखी क्लास घेत असते. आता आपण इथं खरं तर शुभदाच्या कार्यक्रमासाठी जमलोय, तिचा सत्कार करण्यासाठी जमलोय. तर शुभदाबद्दलच खरं तर बोलणं गरजेचं आहे आणि एक मुलीबद्दल बोलणं खरं तर गरजेचं आहे. अकॅडमी चालवणं, जसं तुम्ही मॅडमला प्रश्न विचारला होता की अकॅडमी तुम्ही चालवता, तुमचं मेन मोटिव्ह काय? अकॅडमी सगळीकडेच असते, ते लोकही विद्यार्थी घडवतात, आम्हीही विद्यार्थी घडवतो. पण खरं तर त्या विद्यार्थ्यांच्या मागे, त्यांच्या प्रयत्नाच्या मागे, त्यांच्या जो म्हणतो आपण खडतर प्रवास, हा खडतर प्रवास जोपर्यंत एखाद्या शिक्षकाला कळत नाही, जोपर्यंत एका शिक्षकाला एक विद्यार्थी समजत नाही, तोपर्यंत तो शिक्षकही विद्यार्थी व्यवस्थित घडवू शकत नाही. फक्त तुम्हाला एक विद्यार्थी घडवायचा आहे, विद्यार्थ्याला फक्त पोलीस बनवायचं आहे हेच एका शिक्षकाचं मोटिव्ह नसलं पाहिजे. तर तो समाजात वावरताना एक चांगला अधिकारी, एक चांगला माणूस म्हणून कसा वावरेल ह्याच्याकडे आम्ही या गोष्टीकडे सुद्धा आम्ही लक्ष देतो. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपली ही आजची शुभदा आहे.
पुढे सर.
नमस्कार, मी नवनीत करिअर अकॅडमी ही जी अकॅडमी आहे त्यामध्ये शिक्षिका म्हणून 2 वर्ष झालं हे आहे. तर मग माझ्याकडे भरपूर विद्यार्थ्यांनी येतात, त्यामध्ये शुभदा मॅडम म्हणजे शुभदा वरगडे या मुलगी सुद्धा आली होती आणि तिने 2 वर्ष खूप म्हणजे सातत्य ठेवलं अभ्यासामध्ये असेल किंवा ग्राउंड केलं. तर ह्या गोष्टी खूप मॅटर करतात की नाही का, तुमच्यात कंटिन्युटी असणं, सातत्य असणं ह्या खूप म्हणजे नाही का महत्वाचं आहे. तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला यश नक्कीच भेटतं. मग कोणतीही मुलगी असो किंवा मुलगा असो, तुम्ही 1 वर्षाच्या कालावधीमध्ये स्वतःच्या स्वप्नांसाठी फक्त एवढं सांगेल मी मुला मुलींना की नेहमी स्वतःला सांगा की स्वप्न माझं आहे, त्यामुळे कष्ट पण मला स्वतःलाच करावं लागेल. माझ्याऐवजी माझ्या स्वप्नासाठी कोणीही कष्ट करणार नाही किंवा सोबतीही कोणी नसेल, फक्त आपले आई वडील असतील आणि आपले गुरु असतील, एवढंच मी मुलांना सांगेल. त्यामुळे फक्त आपल्या जे स्वप्न बघितलंय त्या स्वप्नावरती फोकस करा आणि त्याच्यासाठी फक्त कष्ट करत राहा.
तुम्ही ती अकॅडमी चालवता, ह्या मागचा तुमचा उद्देश काय? म्हणजे तुम्ही भरपूर अकॅडमी आहेत, पण तुम्ही ही अकॅडमी चालवता, त्यामागचा उद्देश काय तुम्हाला? म्हणजे मुलांना तुम्ही ट्रेनिंग देता, सर्व मुलं भरती होतात, पण तुमचा उद्देश काय यामागे?
म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर भरपूर अकॅडमी आहेत, पण तुम्ही याच अकॅडमी या किंवा आम्ही सुद्धा अकॅडमी चालू करतोय. म्हणजे यामागे उद्देश एकच होता की आता सध्या आपला जो मावळचा पट्टा आहे त्या मावळ पट्ट्यामधील ज्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यामुळे शिक्षणामध्ये खूप मागासलेला भाग आहे आपला. तर मग एक स्पर्धा परीक्षांचं जर हे भेटलं, मार्गदर्शन जर मुलांना भेटलं तर मुली वरती येतील, मुलं भेटतील. आणि सर्वात महत्त्व म्हणजे आपला ग्रामीण भाग जो आहे तो खूप म्हणजे नाही का शेतात मुली आणि मुलींसाठी खरं तर खूप प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे खूप लवकर लग्न केलं जातं किंवा त्यांना चूल आणि मूल या दोन गोष्टीसाठीच मर्यादित ठेवलं जातं. पण ह्यामधून सगळ्यामधून बाहेर येऊन त्यांनी स्वतःसाठी काहीतरी करावं, स्वतःचं विश्व निर्माण करावं, तो म्हणजे नाही का मूळ उद्देश आमचा होता यामध्ये.
खूप छान तुम्ही सांगितलं. धन्यवाद.